अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या तृप्ताई किचनमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात मेथी पराठाला. इथे वाटणासाठी मसाला घ्यायचा. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी मेथी, ओवा, हवरी, कोथिंबीर, डाळीचं पीठ आणि वाटण घेतलं आहे. आता एका परातीमध्ये मी 2 वाट्या मोठं गव्हाचं पीठ घेतलं आणि 1 वाटी अशी मेथीची भाजी बारीक कापून घेतली. मेथीची भाजी ही आधी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती आणि ती आपल्याला जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापून घ्यायची. मी आधी मेथीची भाजी कापली आणि मग धुतली. आता बारीक कापलेली कोथिंबीर, हवरी, ओवा, हळद आणि लाल तिखट टाकायचं. आता इथे मी 4 चमचे बेसन पीठ घेतलं. आता वाटणासाठी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ घेतलं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मेथीचे पराठे अशा पद्धतीने केले तर खमंग आणि खुसखुशीत लागतात आणि हे पराठे 2-3 दिवस सहज टिकतात. थंडीच्या दिवसात तर असे पराठे मेथीचे पौष्टिक असतात. आता हळूहळू करून असं पीठ मळून घ्यायचं. इथे मी मेथीची भाजी धुवून घेतली होती, त्यामुळे मी पाणी हळूहळू टाकत आहे, कारण मेथीच्या भाजीला पाणी सुटतं, नाहीतर आपलं पीठ हे पातळ होईल. म्हणून मी पीठ हे घट्टसर असं मळलं. पीठ मळून झालं की त्याला परत असं तेल लावून परत चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे आपलं हे पीठ असं नरम होतं. हे बघा, मळताना मी घट्ट पीठ मळलं आहे. आता हे पीठ 15 ते 20 मिनिट असं भिजवत ठेवायचं, म्हणजेच त्यावरती एक झाकण ठेवायचं. आता 15 ते 20 मिनिटांनंतर आपण पाहूया, आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे.
चला तर मग सुरुवात करूयात मेथी पराठ्याला. गॅसवरती ठेवायचा पॅन आणि सर्वप्रथम असे उंडे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या साईजनुसार उंडे करू शकता, लहान मोठे. आणि फार अवघड असं काही नाही, आपण जशी पोळी लाटतो ना सेम तसंच करायचं. जाड वाटत असेल तर जाड किंवा पातळ वाटत असेल तर पातळ. प्रत्येकाची पोळी बनवायची स्ट्रीक ही वेगवेगळी असते, माझी तर अशी आहे. काही जण पुडाची पोळी करतात, काही जण गोल करतात, कशीही चालते. माझी स्ट्रीक अशी आहे. असं पीठ टाकायचं आणि लाटायला चालू करायचं. ह्या दिवसात तर मेथीची भाजी बाजारात फारच प्रमाणात आहे, त्यामुळे मी असे पराठे बनवते. तुम्ही पण तुमच्या घरी असे पराठे नक्की ट्राय करा. आता इथे मी पातळ अशी पोळी लाटत आहे, कारण आमच्या घरी पातळच लागते. तुमच्या घरी जर पराठा जाड लागत असेल तर तुम्ही जाडसरही करू शकता, पण आपण हा पराठा जेवढा पातळ करू तेवढा खायला खुसखुशीत बनतो. आधी पॅनला असं तेल लावायचं आणि त्यावरती पराठा टाकायचा. आता पराठ्याची एक बाजू भाजली की दुसरी बाजूने पलटवायचा. हा पराठा तर खूप पौष्टिक असतो आणि थंडीच्या दिवसात मेथीची भाजी आरोग्याला चांगली असते. आता पराठ्याला एका साईडने असं तेल लावायचं.
आता दुसरीही बाजू भाजली आहे, दुसऱ्याही बाजूला परत तेल लावून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आपला पराठा मंद गॅसवरती चांगला भाजून द्यायचा. हे बघा, आपला पराठा भाजला की नाही मस्त. आता आपला पराठा भाजला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेऊयात. आणि परत मी तुम्हाला दुसरा पराठाही लाटून दाखवते. हे बघा, आता इथे आपला दुसराही पराठा लाटून झाला आहे. परत पॅनला असं तेल लावायचं आणि त्यावरती पराठा टाकायचा. परत पराठ्याची एक बाजू भाजून घ्यायची आणि पलटवायचा. परत दुसरी बाजू भाजली की त्यावरती तेल लावायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने पराठा केला ना तर तुम्ही वारंवार असा पराठा करत राहाल. खरंच खूप मस्त आणि स्वादिष्ट लागतो असा मेथी पराठा.
हा पराठा तुम्ही दह्यासंग, कढीसंग, बेसन पिठलासंग, कशासंगही खाऊ शकता आणि नुसता तसाही फार मस्त लागतो खायला. हे बघा, आपला दुसराही पराठा इथे तयार आहे. अशा प्रकारे आपले मेथी पराठे गरमागरम तयार आहे. तुम्ही पण तुमच्या घरी असा मेथी पराठा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये.